कश्मीरमधील पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवरती झालेल्या भ्याड हल्ल्याचा संपूर्ण भारतभर निषेध करून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होत असतानाच पेणमधील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की जय अशा घोषणा देत या भ्याड हल्ल्याचा भाजपच्या कार्यकर्त्यांकडून पेणच्या भारतीय जनता पार्टी पक्ष कार्यालयात जाहीर निषेध करण्यात आलाय. यावेळेस भाजप रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य डी बी पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
हिंदू धर्मियांबद्दल आस्था आणि विषय मांडले जातात, त्या त्या वेळेला काही धर्मनिरपेक्षता बुरखा घातलेले लोक आपल्याला विरोध करत असतात, त्या ठिकाणी त्यांचे स्टेटमेंट पास करत असतात. मला या ठिकाणी सांगायचं आहे की अशा दुर्दैवी हल्ल्याचा या ठिकाणी निषेध करतोय, परंतु जे जे काय भारतात राहणार आहेत त्यांनी भारतीयत्व स्वीकारलं पाहिजे, भारताच्या नागरिकत्वाप्रमाणे राहायला पाहिजे. कुठल्या तरी एका समाजाचा त्या ठिकाणी पिंडोरा न पिटवता त्या ठिकाणी आपण सुद्धा संघटित व्हायची डीबी काका वेळ आलेली आहे. कारण एक लक्षात घ्या, ज्या राष्ट्रामध्ये ऐंशी टक्के लोक हिंदू राहतात ते हिंदू राष्ट्रच आहे आणि त्या हिंदू राष्ट्रामध्ये अशा प्रकारचे जे काय आता भ्याड हल्ला आलाय त्या भ्याड हल्ल्याचं उत्तर पाकिस्तानवरती त्या ठिकाणी भारत सरकारने कारवाई करून पाकिस्तानला या जगाच्या नकाशावर पूर्णपणे ओपन करण्याची या ठिकाणी गरज भासलेली आहे. मी सांगतोय की त्या ठिकाणी आमचे डोंबिवलीतील काही नागरिक दुर्दैवीच्या बळी पडले, पनवेलमधील नागरिक दुर्दैवीच्या बळी पडले. मला त्या सगळ्यांच्याबद्दल आस्था आहे, माझ्या दृष्टीने त्यांना श्रद्धांजली आपण सगळं वाहतोय, परंतु या श्रद्धांजलीनंतर ठोस कारवाई त्या ठिकाणी व्हायला पाहिजे आणि जशास तसं उत्तर द्यायची वेळ स्वप्नील भाऊ आता आलेली आहे. आणि आपण सुद्धा आपण या पेणमध्ये असो किंवा या रायगड जिल्ह्यामध्ये वावरत असताना सगळ्यांना सांगितलं गेलं पाहिजे की निश्चितपणे आपल्या देशामध्ये आपला कायदा, आपलं राज्य आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण राहायला पाहिजे. समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये. आणि डीबी काकांनी सांगितलंय की.